शंभूराजे तुम्ही यायला नव्हत पाहिजे आमच्या सारखे लाग गेले तरी चालतील पण तुमची स्वराज्याला गरज आहे साहेबांनी जेव्हा रायरेश्वरावर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घातला होता ते मुठफर मावळे घेऊन तेव्हा तरी परिस्थिती कुठे आपल्या पाठीशी होती परिस्थिती ही कायम मराठ्यांच्या विरोधातच उभी आहे तरी त्या परिस्थितीच्या कंबरड्यात आपण लात घालायचीच दोन दोन वर्ष पाऊस नाही पडला तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी काढणारी जात आहे आपली निसर्गाला नाही कधी जुमानला पोर्तुगीज काय परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच तिखट